नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय कराड येथे झालेल्या घोटाळ्याची चौकशी खुद्द कराड न्यायालयाने लावलेली आहे. काय प्रकार आहे आपण आज जाणून घेऊ. शासकीय औषध निर्माण शास्त्र कराड यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आज आपण इथे येतोय. सदर ऑफिशियल वेबसाईटमध्ये फॅकल्टीवरती आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे दिसून येत आहे डॉक्टर पी आर महापरडे हे असोसिएट प्रोफेसर जरी असले तरी ज्या काळात घोटाळा घडला त्या काळात डॉक्टर पी आर महापरडे हे तेथे प्राचार्य या पदावरती कार्यरत होते. दुसरे आपण पाहतोय डॉक्टर अविनाश होसमानी. डॉक्टर अविनाश होसमानी हे तेथे असोसिएट प्रोफेसर दिसून येतात आहे. तसंच डॉक्टर रमेथ जॅकी डायस हे विभाग प्रमुख आहेत. त्यानंतर सुशांत पांडे हे तेथे अधिव्याख्याता या पदावरती कार्यरत आहे. आता या घोटाळ्याची सुरुवात कशी झाली आता मी आपल्याला सांगतो. आपण आता इथे आपल्याला दिसतंय लॅबोरेटरी मॅन्युअल फार्मास्युटिकल या विषयाचं. इथे आपण पाहतोय Trinity publication house Satara. Trinity publication house Satara हे कुणाचं आहे? तर ट्रिनिटी पब्लिकेशन हाऊस सातारा इथे आपल्याला दिसून येत आहे अनिता आर डायस यांचं आहे. अनिता रमेथ डायस. अनिता रमेथ डायस कोण आहेत? तर अनिता रमेथ डायस या डॉक्टर रमेथ जॅकी डायस यांच्या पत्नी आहेत. डॉक्टर रमेथ जॅकी डायस कोण आहेत? तर हेड ऑफ डिपार्टमेंट आहे. येस, आता इथून सुरू होतोय पूर्ण घोटाळा. आता आपण नुकतंच पाहिलं की डॉक्टर रमेथ जॅकी डायस हे विभाग प्रमुख आहेत शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय येथे. अनिता रमेथ डायस हा या त्यांच्या पत्नी आहेत. यांनी ट्रिनिटी पब्लिकेशन हाऊस नावाने एक पब्लिकेशन हाऊस सुरू केलं, ज्या पब्लिकेशन हाऊसमध्ये डॉक्टर रमेथ डायस यांचे काही सहकारी जे या घोटाळ्यात सामील आहेत हे सर्व एकत्र येतात. हे सर्व एकत्र येऊन तिथे ते पब्लिकेशन्स करतात. आता वास्तविक पाहता गेलं तर फार्मसी किंवा अभियांत्रिकी या अभ्यासक्रमासाठी प्रॅक्टिकलची खूप गरज असते आणि हे प्रॅक्टिकल हे लॅब मॅन्युअलद्वारे केले जातात. हे प्रॅक्टिकलसाठी लॅब मॅन्युअल गरजेचं आहे. वास्तविक पाहता गेलं तर महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ या मंडळामार्फत स्वतः पब्लिकेशन केलं जातं. सध्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांनी लॅब मॅन्युअल हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती फ्री ऑफ कॉस्ट पब्लिश केलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी ते फक्त डाउनलोड करायचे आणि प्रिंट आउट काढायचे आणि त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ते लॅब मॅन्युअल मिळणार. मात्र असं सर्व असताना डॉक्टर रमेथ डायस व त्यांच्या टीमनी म्हणजे सुशांत पांडे या सर्व लोकांनी मिळून एक रणनीती आखली. ही रणनीती भ्रष्टाचाराची होती. म्हणजे डॉक्टर रमेश डायस यांच्या पत्नीचं पब्लिकेशन असेल, लेखक डॉक्टर रमेश डायस स्वतः असतील, तसंच सुधीर पांडे असेल, सुशांत सॉरी सुशांत सुधीरराव पांडे असतील, हे त्याचे लेखक असतील त्या मॅन्युअलचे, आणि यांना रॉयल्टी मिळणार. यांनी काय करायचं, काही काही अधिव्याख्यात्यांच्या पर्सनल नातेवाईक जे आहेत या पर्सनल नातेवाईकांचे दुकान आहेत, या दुकानातनं फार्मसी कॉलेजच्या ग्रंथपालांनी प्राचार्यांच्या संगनमताने लॅब मॅन्युअल परचेस करायचे. कुणाचे? ट्रिनिटी पब्लिकेशन हाऊसचे. डायरेक्ट ट्रिनिटीकडनं नाही करणार आहे, तर त्याच्यातील काही अधिव्याख्यात्यांनी हुशारी केली की त्यांनी स्वतःची दुकानं तयार केली आणि त्या दुकानातनं ग्रंथपालांनी ती लॅब मॅन्युअल विकत घ्यायची. ही लॅब मॅन्युअल विकत घेतली, ही लॅब मॅन्युअल विकत घेतल्यानंतर ही कुणाला द्यायची? ही त्या विद्यार्थ्यांना द्यायची. पाचशे चाळीस रुपये, सहाशे साठ रुपये असा हा रेट असायचा. म्हणजे जे मॅन्युअल विद्यार्थ्यांना फुकट मिळतात, फ्री ऑफ कॉस्ट मिळतात, तिथे ती लॅब मॅन्युअल कंपल्सरी त्या ग्रंथालयातनं विकत घ्यायची. आणि ही कंपल्सरी कोण करायचं? डॉक्टर कुलदीप बनसोड. हा काय करायचा, लॅब मॅन्युअलचा संच विद्यार्थ्यांना कंपल्सरी करायचा, पाचशे चाळीस रुपयात हाच लॅब मॅन्युअलचा संच घ्यायचा, नाही तर तुम्हाला मार्क नाही. असं करून सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी मॅन्युअल विकत घ्यायला लावली आणि ट्रिनिटी पब्लिकेशन हाऊसची सर्व मॅन्युअल ही विकत गेली. त्यांना जो आर्थिक लाभ होत होता त्याच्यात फक्त अनिता आर डायस नव्हत्या, तर त्यांनी यांना रॉयल्टी द्यायला सुरुवात केली. सदर रॉयल्टी घेऊन या लोकांनी स्वतःच्या गडगंज प्रॉपर्टी तयार केल्या. आता ह्या रॉयल्टी घेताना यांचं असं मत आहे की आम्हाला शासनाची परवानगी लागत नाही. अरे मुळात पॉलिटेक्निक म्हणजे डिप्लोमा हा महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांच्या अंतर्गत आहे, डी फार्मसी याच्या मॅन्युअल स्वतः बोर्डाने फ्री ऑफ कॉस्ट पब्लिश केले. तुम्ही स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून तिथे तुमची मॅन्युअल घ्यायला तुम्ही बंधनकारक करता, ती लॅब मॅन्युअल कॉलेज विकत घेतं. For what purpose, what is the reason?
आणि मुळात पाहता गेलं तर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम कलम किंवा नियम क्रमांक सोळा सब कलम चार याच्यामध्ये शासनाची परवानगी ही घेणं आवश्यक आहे, कारण का तुम्ही रॉयल्टी घेताय. मग या कायदा नियमांचं उल्लंघन करून यांनी स्वतःचा आर्थिक प्रॉफिट केला, भ्रष्टाचार केला. याच्या तक्रारी मी शासनाकडे केल्या, चौकशी समिती स्थापन झाली, चौकशी समितीने त्यांना दोषी ठरवलं, वरच्या कार्यालयात रिपोर्ट गेले. मी परत पत्र लिहिलं की डॉक्टर रमेत डायस यांची कोर्टात केस प्रलंबित आहे, हे स्वतः आरोपी आहेत, हे विभाग प्रमुख आहेत आणि महापराळे हे पण आरोपी आहेत. यांना जर तिथे ठेवलं गेलं तर हे पुरावे मिटवू शकतात, पुरावे टॅम्पर करू शकतात, एव्हिडन्स टॅम्पर करू शकतात. या सर्व पॉसिबिलिटी लक्षात घेऊन शासनाने त्यांची रत्नागिरीला बदली केली आणि रत्नागिरीला बदली केल्यानंतर परत त्यांनी उसनवारी तत्वावरती डॉक्टर रमेश डायस परत कराडमध्ये आले. हे उसनवारी काय प्रकरण आहे आम्हाला नागरिकांना तरी माहिती होऊ द्या. म्हणजे बदली करायची, बदली करून परत जी आर रद्द करून परत त्याच्यामध्ये परत उसनवारी तत्वावरती तिथेच न्यायचं. आम्हाला तर असं समजतं की याच्यामध्ये सहा सहा लाख रुपये घेतले गेले उसनवारी तत्वावरती आलेल्या लोकांकडे. हे खरंय का? म्हणजे बदली करायची आणि परत बदली तुम्हाला कॅन्सल करायची असेल, परत त्याच आस्थापनेत जायचं असेल तर तुम्हाला परत पाच ते सहा लाख मोजावे लागणार. हे आम्ही ऐकतोय, हे खरं आहे का मंत्री साहेब? हे खरं आहे का? हे उसनवारी तत्व तरी काय आहे? मग तुम्ही बदली करण्याच्या आधी तुम्हाला त्याची रिक्वायरमेंट कोणी दिल्या की आम्हाला परत यांची इथे गरज आहे? आणि अशी प्रोव्हिजन कुठे कायद्यात? हा प्रश्न मला पडतोय. आणि अशा भ्रष्टाचारी लोकांना शासन का वाचवते? हे भ्रष्टाचार का दाबले जातात? कुठल्या पॉलिटिकल हेतूने दाबले जातात? या सर्वांचं मला उत्तर पाहिजे. एक नागरिक या नात्याने मी विचारतोय आणि खूप गंभीर परिस्थिती आहे. अहो, आमच्या जनतेच्या पैशातनं तुमचे पगार होतात. हे पगार काय तुम्हाला शासन स्वतः कष्ट करून कमवत नाहीये, नागरिकांच्या कष्टातील पैशातून येणाऱ्या टॅक्स मधून तुमचे पगार होतात आणि तुम्ही भ्रष्टाचार मिटवताय. भ्रष्टाचारी लोकांना पुरावे मिटवण्यासाठी परत त्याच आस्थापनेत घेतलं जातंय. यासारखे गंभीर प्रश्न एक नागरिक विचारतोय. मंत्री साहेब उत्तर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.